एस एस ग्रुपचे प्रमुख विश्वास शिंदे यांनी शेकडो सहकाऱ्यांसह शुक्रवारी पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या उपस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला.
एस एस ग्रुपचे प्रमुख विश्वास शिंदे यांनी शेकडो सहकाऱ्यांसह शुक्रवारी पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या उपस्थितीत भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला. यावेळी आमदार सचिन कल्याण शेट्टी, आमदार देवेंद्र कोठे, भाजप शहर अध्यक्षा रोहिणी तडवळकर, सुहास शिंदे, भाजप प्रभाग क्रमांक पाच चे उमेदवार समाधान आवळे, बिज्जू प्रधाने, मंदाकिनी तोडकरी, अलका भवर तसेच आनंद भवर, सुरेश तोडकरी यांची प्रमुख उपस्थिती होती. पालकमंत्री जयकुमार गोरे म्हणाले, भारतीय जनता पार्टी हा विकासाला प्राधान्य देणारा पक्ष आहे. आगामी काळात भारतीय जनता पार्टी सोलापूर महानगरपालिकेवर आपला विजयी झेंडा रोवणार आहे, याबद्दल सर्व कार्यकर्त्यांच्या मनात विश्वास आहे. भाजपाची सत्ता महानगरपालिकेवर पुन्हा एकदा आल्यानंतर सोलापूर शहराचा चौफेर विकास करण्यासाठी भाजपा कटिबद्ध आहे. अशा काळात सोलापुरातील अनेक महत्त्वाचे नेते भाजपात प्रवेश करत आहेत. हा सोलापूर शहरातील राजकारण आणि समाजकारण क्षेत्रातील मान्यवरांचा भाजपवर असलेला विश्वास आहे, असेही पालकमंत्री जयकुमार गोरे याप्रसंगी म्हणाले. महापालिका निवडणुकीत भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना मोठ्या फरकाने निवडून आणण्यासाठी प्रयत्न करणार असल्याची ग्वाही विश्वास शिंदे आणि सुहास शिंदे यांनी याप्रसंगी दिली. यावेळी सुहास शिंदे यांनी एस एस ग्रुपचा भारतीय जनता पार्टीला पाठिंबा जाहीर केला. यावेळी स्नेहल शिंदे, ऋषिकेश शिंदे, देवीदास वाघमारे, आकाश शिंदे, दीपक जगताप, ॲडव्होकेट शैलेश पोटफोडे आदी उपस्थित होते.